केवळ वाहन विश्वातच नव्हे तर नागरिकांच्या जीवनात क्रांती घडवण्याचं काम हुंदाई सीएनजी मोठ्या प्रमाणात करत आहे. सीएनजीच्या वापरामुळे इंधन खर्चात मोठी बचत होत असून परिणामी मुलांचं शिक्षण, घराचे हप्ते आदींसाठी पैसा उपलब्ध होतोय. सीएनजीच्या वापरामुळे केवळ ग्राहकच नाही तर त्याचे संपूर्ण कुटुंब आता एक चांगलं आयुष्य जगत आहे. आयुष्याचा प्रवास आता समृद्धीच्या दिशेनं होतोय. त्याचमुळे ईलाक्षी हुंदाई आपल्या ग्राहकांसाठी मान्सून धमाका ऑफर घेऊन आली आहे. ईलाक्षी हुंदाई कंपनीच्या मार्फत बसवलेले सीएनजी कारची सुरक्षितता ही सर्वोत्तम आहे. यामध्ये Exter, venue, aura, grand i10, Nios असे अनेक मॉडेल उपलब्ध आहेत, अशी माहिती जनरल मॅनेजर राजू बेजगमवार यांनी दिली. तसेच ईलाक्षी हुंदाईच्या सावेडी व नेवासा या ठिकाणीही आपण ह्या कारची टेस्ट ड्राईव्ह घेऊन आपली सीएनजी कार खरेदी करू शकता, असं आवाहन सेल्स मॅनेजर अजय मगर यांनी केलंय.
सर्व नगरकरांना माझा नमस्कार. आज आपल्या ईलाक्षी हुंडाई शोरूममध्ये मान्सून धमाका ऑफर सुरू झालेली आहे. या निमित्ताने सीएनजी कार संदर्भात अवेलेबिलिटी ईलाक्षी हुंडाई तसेच हुंडाई ग्राहकांसाठी पुरवत आहे. सीएनजीमध्ये ऑरा, निऑस आणि नवीन आलेली एक्स्टर खूपच ग्राहकांच्या पसंतीत उतरलेली आहे. मायलेज असेल, सर्व्हिस असेल, ईलाक्षी हुंडाईमध्ये स्पेअर्स पार्ट, बॉडी शॉप तसेच सेल्स हे कायनेटिक चौक, पुणा रोड येथे उपलब्ध आहे. तसेच आपण RSO आपलं नेवासा येथे सुरू केलेलं आहे. त्याचाही भरभरून प्रतिसाद नेवासामधून आपल्याला येत आहे. नगरकरांना मी विनंती करतो की या मान्सून धमाका ऑफरसाठी आपण एक वेळ शोरूमला भेट देऊन एक्स्टर असेल, ऑरा असेल, यांची टेस्ट ड्राईव्ह आपल्याकडे अवेलेबल आहे. आपण टेस्ट ड्राईव्ह घेऊन या शोरूमच्या नावलौकिकात जी भर ग्राहकांनी पाडलेली आहे ही अजूनही वाढवावी, यासाठी मी नगरकरांना आवाहन करतो की असंच प्रेम ईलाक्षी हुंडाईवरती राहू द्यात. तसेच आमचा सेल्स स्टाफ असेल, सर्व्हिस स्टाफ असेल, माननीय जनरल मॅनेजर राजू बेजगमवार सर यांच्या सहकार्याने आज आपलं बॉडी शॉप असेल, सेल्स असेल, सावेडी भागात आपण हुंडाई प्रॉमिस शोरूम सुरू केलेला आहे. ह्या संदर्भात ग्राहकांना मी पुनश्च एकदा विनंती करतो की असंच प्रेम ईलाक्षी हुंडाईवरती राहू द्यात आणि या नवीन ऑफरचा, मान्सून धमाका ऑफरचा आपण एक वेळ फायदा घ्या. यासाठी आपलं ईलाक्षी हुंडाई मेन शोरूम पुणे रोड, कायनेटिक चौक येथे अवेलेबल आहे. तसेच नेवासा, सावेडी भागातही आपलं यश प्रॉमिस शोरूम आहे. या तीन आउटलेट तसेच शोरूम या ठिकाणी संपर्क साधून आपल्या या मान्सून धमाका ऑफरचा भरभरून फायदा घ्यावा, अशी नगरकरांना विनंती करतो. धन्यवाद.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.